शेतकरी मित्र मंडळ, तुमच्यासाठी खास घेऊन आले आहोत कमी रेटमध्ये मार्कासहित कॅरेट. हे बघा, कट साईज मध्ये, प्रॉपर कट साईज, आतून उचललेलं कॅरेट आणि ते पण मार्का सहित. तुम्हाला दुसरा मार्का टाकायची गरज नाही. 2026 मार्का सहित हे कॅरेट फक्त तुम्हाला भेटणार 140 रुपयामध्ये. किती पण कॅरेट घ्या, 500 घ्या, 100 घ्या, 150 घ्या, आपल्याकडे अवेलेबल आहे. ते पण स्टॉक बघू शकता. क्वालिटी बघून घ्या, क्वालिटी कशी आहे. ही अशी आहे क्वालिटी. किती वाकवा, कसे उभं राहा, एकदम बिंदास. फक्त 140 रुपयामध्ये, ते पण मार्का सहित. तुम्हाला पत्ता दाखवतो या. श्री अरिहंत पॅकर्स, पिंपळगाव बसवंत, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. नमस्कार.